नमस्कार, मी Milind Phatak.
नमस्कार, मी Pratiksha Shiwankar.
आमची नवीन सिरियल कलर्स मराठीवर दाखल होते अंतरपाट या नावाने. विराट क्रिएशन्सचं हे प्रोडक्शन आहे आणि रोज संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या कलर्स वाहिनी मराठीवर ही सिरियल दिसणार आहे. सो त्याच्यात आम्ही दोघंजणं अत्यंत दोन महत्त्वाचे रोल्स करतोय. <laughs> सो त्यातलं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे बळीराम तावडे आणि ही आहे माझी मुलगी.
अ, मी यांची मुलगी जान्हवी तावडे हे पात्र साकारतीये.
आणि अम, या सिरियलमध्ये ड्रामा घडवणारी जी काय कॅरेक्टर्स आहेत त्यांच्या घरातही आहेत, ह्या घरातही आहेत, तर त्या ड्रामा घडवणाऱ्या विलन्सपैकी एक मी आहे आणि ही माझी मुलगी त्याचं विक्टीम आहे. सो एक प्रेमाच्या त्रिकोणात अ, मी रावण बनून कसा काय या सगळ्यांना त्रास देतोय हे अंतरपाट मालिकेतून तुम्हाला बघायला मिळणार आहे.
नक्कीच, कारण तुमच्या वेगवेगळ्या भूमिका प्रेक्षकांनी पाहिल्या आहेत. सो ही भूमिका कशी डिस्प्ले होणार आहे, प्रेक्षकांपर्यंत समोर कशी येणार आहे?
अ, एकतर अ, आत्तापर्यंत मी सतत हिरो किंवा हिरोईनच्या अतिशय गोड मनमिळाऊ सज्जन बापाचा रोल केलेला आहे आणि पहिल्यांदाच अ, मी या सिरियलमध्ये एक हार्डकोर व्हिलन करतोय की जो खरंच हार्डकोर व्हिलन आहे, म्हणजे जो खरंच रावण आहे, की ज्याला कुणाविषयी दयामया नाही आहे, ज्याला काहीही अ, कुणाचं काय होतंय, अ, वाईट होतंय यामुळे त्याला आनंद होणार असं एक कॅरेक्टर आहे, ज्याच्यात अ, <clears throat> त्यातला त्याच्या मुलीविषयी कितीही प्रेम असलं तरीसुद्धा अ, त्याच्या ॲम्बिशन्स पुढे त्याला कुठलंच रिलेशन महत्त्वाचं नसतं आणि त्यामुळे त्याच्यात आपल्या मुलीलाही तो कसा त्रास देतो इतपत तो एक अ, कमीना व्हिलन ज्याला म्हणता येईल आपल्याला आजकालच्या काळात, तसा तो एक व्हिलन मी रंगवतो, ज्यामुळे मला खूप मजा येते. कारण अ, आत्तापर्यंत मी ज्या ज्या गोष्टी केलेल्या नव्हत्या ॲक्टर म्हणून त्या सगळ्या मला ह्या रोलमध्ये करायला मिळणार आहेत आणि अ, मला खूप अपेक्षा आहे की अ, प्रेक्षकांना माझं हे रूपही तितकंच भावेल जितकं आत्तापर्यंत त्यांनी सपोर्ट केलेला आहे माझ्या वेगवेगळ्या कॅरेक्टर्सना, तसेच ते ह्याही कॅरेक्टरला उचलून धरतील अशी खूप आशा आहे.
नक्कीच प्रेक्षक प्रेम देतीलच तुम्हाला, कारण वेगवेगळ्या भूमिका प्रेक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवलेल्या आहेत. प्रतीक्षा, तू काय सांगशील, तुझा कॅरेक्टर कसा दिसणार आहे? कारण तुला पॉझिटिव्ह कॅरेक्टरमध्ये लोकांनी पाहिलं आहे, सो हे कसं असणार आहे?
येस, हे पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे. जान्हवी तावडे ही अ, भूमिका मी साकारतीये. अ, म्हणजे क्षितिजचं पहिलं प्रेम अ, आणि गौ गौतमी अ, त्याच्या आयुष्यात येते, पण तो अजूनही जान्हवीला विसरू शकत नाहीये. अ, हा सगळा एक अ, काय म्हणते, नशिबाने त्यांच्यासमोर एक चॅलेंज उभं केलंय. अ, आणि ह्या सगळ्यांमध्ये या सगळ्यांचा बळी अ, जान्हवीचाही जातोय, कारण अ, तीही त्याच्यापासून लांब आहे आणि कसं ह्या गोष्टी घडणार आहे, कशा ह्या गोष्टी वर्क होणार आहे हे प्रेक्षकांना बघायला आवडेल असं मला वाटतं.
पॉलिटिक्सचा टच आहेच, कारण कोकणातला एक खूप मोठा राजकारणी असा हा बळीराम तावडे माणूस आहे की <clears throat> ज्याच्या सपोर्टशिवाय महाराष्ट्राचं गव्हर्नमेंट आणि देशाचं राजकारण याच्यावर इम्पॅक्ट टाकणारा हा बळीराम तावडे आहे. त्यामुळे कोकणातले राजकारणी आजकाल तर आपल्याला खूपच माहीत आहेत आणि सध्याच्या राजकारणातही ते खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहेत असं दिसतंय. तर त्यामुळे त्याचंही एक दर्शन या सिरियलच्या निमित्ताने लोकांना बघायला मिळेल. विलन हा कितीही जरी आवश्यक असला सिरियलमध्ये तरीसुद्धा आपली एक प्रेक्षकांची श्रद्धा असते की शेवटी सगळ्यांचं चांगलं व्हावं आणि तशीच ही गोष्ट असेल असा आमचा अंदाज आहे की शेवटी विजय प्रेमाचाच होईल. आता त्या विजयाची माला नेमकी जान्हवीच्या गळ्यात पडते का गौतमीच्या गळ्यात पडते हे अंतरपाट बघता बघता तुम्हालाही क्लिअर होईल. आणि ना
हां, खरंय खरंय.
बरं, अ, प्रतीक्षा, मागच्या मालिकेमध्ये पण, अ, याच्या आधी मालिका जेव्हा केल्यास तेव्हा पण प्रेमासाठी तुझी धावपळ वगैरे दिसत होती आणि आता जान्हवी म्हणूनही तुझं सेम जर्नी असणार आहे की थोडं काही वेगळं असणार आहे?
अ, नाही, अ, जरा वेगळी जर्नी आहे, कारण पात्र बदललं, स- अ, का कथा बदलली की सगळ्या गोष्टी बदलतात. आणि अ, रेवतीची जर्नी अर्जुनसाठीची फार वेगळी होती आणि जान्हवीची क्षितिजसाठी फार वेगळी आहे. अ, म्हणजे अ, काय तेच जसं मी म्हणाले की कथा वेगळी आहे, पात्र वेगळे आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. त्या दोन गोष्टींचा एकमेकांशी काही एक संबंध नाही.
नाही नाही बाबांना तिला साथ द्यावीच लागेल, कारण बाबा काय कटकारस्थानं करतायत हे तिला कळतच नाहीये. तिला असंच वाटतंय की माझे बाबा किती प्रेमळ आहेत.
प्रेमळ आहेत. मा- माझ्या वडिलांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि अ, ते जे करतील ते माझ्या प्रेमासाठी करतील असंच माझं मत आहे माझ्या वडिलांबद्दल. पण नंतर माझ्यासाठी हे सरप्राईज आहे की माझे वडील माझ्यासोबत असं करतायत. So yes. <laughs>
<laughs>
नक्कीच. बिहाइंड कॅमेरा तुमचं रिलेशन कसं आहे? कारण आता शूट सुरू होऊन बरेच दिवस झाले असतील, काय सांगाल एकमेकांबद्दल?
हो, आम्ही ऍक्च्युली ना आयुष्यात पहिल्यांदा एकत्र काम करतो. मला ती माहिती नव्हती किंवा तिलाही मी माहित नसेल कदाचित, पण <laughs> पण पहिल्या मुमेंटपासनं आमचं केमिस्ट्री इतकी चांगली जमलेली आहे की आम्हाला काहीच फारसे प्रयत्न नाही करावे लागले एकमेकांना सपोर्ट करण्यासाठी किंवा एकमेकांकडनं रिॲक्शन काढून घेण्यासाठी किंवा दुसऱ्याला अभिनय करताना <clears throat> मदत कशी होईल हे आम्हाला इतकं सोपं गेलंय काम करताना. I think तिलाही सोपं गेलं असावं असं माझं मत आहे.
नाही नाही, खरंय खरंय. अ, आमच्यात असं असं झालं म्हणजे आम्ही काही ठरवलं नाही की अच्छा तुम्ही वडिलांचं काम करणार आहात तर आपण जरा बोलूया, गप्पा मारूया, असं काही झालं नाही. आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटलो आम्ही सेटवरच भेटलो आणि लगेच आपला सीन होता, पण ते जुळून आलं आपोआप.
सीनच होता.
बरं प्रतीक्षा, तू दादांच्या काही सिरियल बघितल्या होत्यास का मागच्या, किंवा त्यांची कुठली अशी अं, म्हणजे त्यांचा कुठला कॅरेक्टर तुला सगळ्यात जास्त आवडला होता?
असं मला स्पेसिफिक सांगता येणार नाही, कारण ते बरेच सिनियर आहेत, त्यांनी बऱ्याच मालिका केल्या आहेत आणि काय म्हणतो आपण आपल्या सिनियर्सपासून इन्स्पायर होऊ शकतो. सो मी त्यांच्यापासून इन्स्पायर होऊन काम करतेय, काम शिकतीये. <laughs>
पण मी तुला म्हणलं ते खरं आहे की नाही? ती मला ओळखत नव्हती म्हणजे.
नाही नाही नाही,
बरं, त्यांच्याकडून आता तू सांगितलंस की सिनियर आहेत, सो त्यांच्याकडून काही वेगळ्या टिप्स तुला मिळतात का?
वेगळे टिप्स काय?
नाही, अजून आमचे तेवढे सीन नाही झालेले फ्रँक.
हां, एक्झॅक्टली.
म्हणजे आमचे वन टू वन सीन खूप कमी झालेले आहेत आता. आत्तापर्यंत जे काय झालेलं आहे ना ते सगळं हिरोच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी आमच्या आम्ही दोघांनी काय केलेलं आहे ह्याच्यावर जास्त फोकस आत्तापर्यंतच्या शूटिंगमध्ये झालेला आहे. आता ह्याच्या पुढे जेव्हा आमचे घरातले सीन ॲक्च्युली सुरू होतील तेव्हा ॲक्च्युली ती केमिस्ट्री जास्त लोकांना बघायला मिळेल.
नाही म्हणजे आम्ही दोघं आनंदी आहोत, <laughs> आम्ही दोघं खुश आहोत बापले.
सध्या तरी ऍक्टर म्हणून आम्ही दोघंच होते, फार चांगलं आहे खरं तर. पण इव्हेंच्युअली असं राहणार नाही, नवीन कॅरेक्टर्स येतील आमच्या फॅमिलीमध्ये डेफिनेटली, पण ती काय येतील हे आता नाही डिक्लेअर करू शकत आम्ही. तर त्यामुळे बघूया, माझी बायको येते का तिचा अजून कोणी वेगळा मित्र येतोय का कोण येतंय हे आपण बघत राहू.
सांगितलं की कोकण वगैरे दाखवण्यात आलेलं आहे, तुम्ही कोकणाला किती मिस करताय किंवा तिकडे काही शूट वगैरे असं होणार आहे का कोकणामध्ये?
आम्ही केलं, आम्ही पहिलं शेड्यूल रत्नागिरीत प्रॉपर रत्नागिरीपासनंही एक तास पुढे आडिवरे आणि ही जी गावं आहेत की जी अगदी तळ कोकणातली गावं आहेत की जे आता म्हणजे रत्नागिरी सुद्धा आता शहर झालंय खरं सांगायचं तर, पण ते जे कोकण आम्ही दाखवतोय ते अगदी कोकण आहे, रॉ कोकण आहे की जिथे अजून शहरीकरणाचा स्पर्श नाही झालेला. म्हणजे डांबरी सडका आणि बसेस वगैरे सगळे आलेले आहेत, टेलिफोन्स आलेले आहेत, सगळं आलेलं आहे, पण तिथलं एक निसर्ग जो आहे तो अजूनही स्पॉईल नाही झालेला. आणि तिथल्या बीचेसवर यांचे प्रेमाचे सीनसुद्धा आणि तिथल्याच बीचेसवर मारामारीचे सीनसुद्धा आणि आमची घरं हे सगळं तिथे एस्टॅब्लिश करून मग आम्ही आता मुंबईत शूट सुरू करतोय. त्यामुळे मला वाटत नाही की मराठी सिरियलमध्ये एक रोमॅन्टिक कोकण आतापर्यंत कोणी दाखवलेलं होतं, जे अंतरपाटच्या निमित्ताने कलर्सवाले पहिल्यांदाच दाखवत आहेत, जे लोकांना बघायला खूप आवडेल. आणि असा एक कोकणाचा हिरवागार निसर्ग, ते निळशार पाणी, हे जर का रोज घरबसल्या टी व्हीवर दिसणार असेल तर खूपच उत्सुकतेने लोक ही सिरियल बघत राहतील असं वाटतंय.
जसं तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या प्रोमोवर प्रचंड प्रेम दिलं आणि ते तसंच प्रेम तुम्ही आमच्या मालिकेवर करत राहाल आणि जी उत्सुकता निर्माण केली प्रोमोने प्रेक्षकांच्या मनात, ती तुम्ही मालिका बघत राहाल तर तुम्हाला प्रत्येक पावलोपावली अशी एक उत्सुकता, एक वेगळी एक्साइटमेंट, एक वेगळे ट्विस्ट सतत जाणवत राहतील. त्यामुळे प्लीज बघत राहा. कलर्स मराठीने, विराट एंटरटेनमेंटने एक छान प्रयत्न केलाय, एक वेगळी रत्नागिरी, एक कोकण दाखवलंय त्यांनी. सो ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा प्रेक्षकांनी आस्वाद घ्यावा असं मला वाटतं आणि असंच खूप खूप प्रेम करत राहा आमच्यावर आणि नक्की बघत राहा दररोज संध्याकाळी साडेसात वाजता कलर्स मराठीवर अंतरपाट.
आणि दुसरं म्हणजे खूप दिवसांनी मराठी सिरियलचं शीर्षक गीत येत आहे अंतरपाटच्या निमित्ताने, की जे खूप सुंदर झालेलं आहे, जे कदाचित प्रोमोमधनं ऑलरेडी आलंय का मला लक्षात नाही.
हो, आता गाणं.
हां, गाणं रिलीज झालेलं आहे प्रोमोमधनं, तर ते गाणं पण खूप सुंदर झालेलं आहे की जे असं पटकन जिभेवर चढेल आणि गुणगुणावं असं वाटेल असं सुंदर गाणं आहे अंतरपाटचं. तर अशा एका सुंदर गाण्याने सुरू झालेली एक अत्यंत सुंदर आणि वेगळी सिरियल नक्की बघत राहा आणि आनंद घ्या त्याचा.